पाहुण्या चांगला रील कर, viral झाला पाहिजे, नाहीतर का थोबाडीत पाडणार तुला.
त्या सत्तर रुपये हजरोरीचं उभा केलंय आणि वोट मारतोय, जातो घरला मी.
ऐ थांब थांब भावा, थांब थांब, कर तुला जमल तसलं कर. ए हा कर चालू.
जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर हो रामा.
हा ओके ओके, बस बस बस, थांबू थांबू थांबू. आता या अपलोड कर आणि दुसरा चालू कर, दुसरा उभा राहतो बघ आम्ही.
जानोविना रंग नाही, ह्याच्यावर रील करूया आता.
हा बरोबर चालतंय, कर चालू. बस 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 बस, कसं झालंय बघू. हा एक नंबर झालंय बघ, एक नंबर. अपलोड कर, अपलोड कर. पाहुण्या आता तोंडानं बोलणे एक डायलॉग म्हणतो, तू शूटिंग चालू कर. कसं आहे ना शेठ, तुमची हवा किती पण असू दे, पण चर्चा आपलीच होणार, कारण आपण जंगलातला वाघ आहे, वाघ. हाड, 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 हाड.
जंगलातला वाघ आहे म्हणला आणि कुत्र्याचा आवाज ऐकून वाघ डोकून चिपड घालून पळाला.
बरोबर, त्या डायलॉग साठी तेवढं म्हणायला लागतं या. तू चालू कर, दुसरा डायलॉग म्हणतो. कसा आहे ना शेठ, आपण सगळ्यांचा बाप आहे, आपण कोणाच्या बाला भेट नाही.
तू तुझ्या स्वतःच्या बाला तरी पितोस नव का?
हाड, आपण कोणाच्याच बाला भेट नाही, माझा बाप मलाच भेटतो. अरे पप्पा तुम्ही
माकडा मसराजनी वैरण पाणी करायची राहिली आणि इकडे व्हिडिओ काढत बसायची. चल घरला.
पप्पा चार पाच व्हिडिओ काढून येते की.
डोसक्यात इटच घालीन बाई. चल घरला.
पप्पा नका की.
चल माकडा, चल घरला.
पप्पा फक्त चार व्हिडिओ काढतो ना.
इटच घालीन बाई डोसक्यात.
पप्पा आम्हाला व्हिडिओ करू दे, नाहीतर तुम्हाला तुमच्या आय रक्ता शपथ आहे.
सुकाळीच्या सारखी शपथ घालून माझ्या आईला मारतोस काय?
नाही नाही पप्पा, चार व्हिडिओ करून येते की.
लवकर या घरला, नाहीतर कुठे टांगून मारीन.
बर बर, जावा जावा. ए या या, गेला आमचं फादर. ए बाबा ये ये.
ए वै बाबा, तुझा आत्ता केलेला इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलाय, लय viral झालाय.
होय काय?
अरे नरसाळ्या, मग माझा पण व्हिडिओ viral कर.
अगं माकडे नाही ते काय माझ्या हातात असते वे.
हे चला चला, आपण अजून लय रील व्हिडिओ करूया, म्हणजे आपण फेमस होतो या आणि माणसं आपल्याला सेलिब्रिटी म्हणून बोलत येते.
चालतंय चालतंय बाबा, पुढे उभा राहा आणि कर आमचं शूटिंग. हा अरे कर की चालू, अरे कर की चालू.
अरे बोरट्या कुठल्या गाण्यावर करू ती तरी सांग की.
बाबा नशिबाचा वाडा पाव त्याच्यावर कर. बस बस बाबा, टाक टाक, लागलीच इंस्टाग्राम वर टाक, बघूया किती viral होते.
अरे उंडगीच्या अजून इथंच आहेस व्हय. चल घरला.
अरे नको बाप्पा, नको.
Vaibhav sir, Vaibhav sir.
ए काय पाहिजे? हारबीर काय नको मला, जावा घरला.
अहो हरी काय आलेलो नाही मी, तुमचा सत्कार करायला आलोय.
मग कशाला आलाय? कशाबद्दल?
तुमचं इंस्टाग्रामवर व्हिडिओ लय viral आहेत, फेमस झालाय तुम्ही लय. तुमच्यावर फोटो काढायचा आहे आमासनी.
काय सांगतोय? काढा काढा फोटो काढा, फोटो काढा. तिकडे सर की माझ्यावर काढायला आलाय, तुझ्यावर कुठे? हा थांब, गॉगल घालतो. हा ओके ओके, हा अरे भरट्या गळ्यात कुठे घालतोयस?
थांबा थांबा, हार घालतो.
गळ्यात घालून काय बायको होतोस का माझी? लगीन करतोस का माझ्यावर? हातात दे. Thank you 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 thank you.
कुत्र्या झोपत न जागा आधी काय चावायचीस?
आईच्या गावात स्वप्नात तू वाटतं.
माकडा तुला नेला जाळाय, उठ लवकर, आंघोळ करता, पाणी गार होतय.
करतो आंघोळ म्हातारे. बरं ऐक की म्हातारे, मला रील स्टार व्हायचा आहे.
काय तार काय आहे कुत्र्या, का बदल गुटखा गाय लागलास?
अगे म्हातारे, स्टार खायचा नाही, मला रील स्टार व्हायचा, रील स्टार.
हळू बोल की मला येतंय की ऐकू, काय असतंय रे स्टार?
म्हातारे माहित नसल्यागत करू नको. बरं आहे की म्हातारे, माझा आज जर रील स्टार होता असं ऐकलंय मी, खरं आहे का?
अरे बोकडा, तसला काय धंदा करू नको, तुझा आजा बरबाद झालाय हिडीव करून तसलं.
बरं आजे ती जाऊ दे, आज्याचे एक दोन चार डायलॉग सांग की मला, म्हणजे मी म्हणतो रील स्टार होतो मी पण.
ऐक, आपणाला नडला त्याला चौकात फोडला, बुक्की टिंगुळ गोलीगत.
आईच्या गावात एक नंबर आजे, आत्ताच म्हणतो डायलॉग आणि फेमस होतो रीलवर मी.
vaibhya, अरे मी एक आनंदाची बातमी आणली.
कुठल्या अंड्याची बाटली आणल्या दारुड्या इथल्या?
अगं पहिरे म्हातारे, अंड्याची बाटली नव, आनंदाची बातमी म्हटलं मी.
हळू बोल, मला येत काय? कशाला आणल्या दारूची बाटली?
आता दारूची बाटली प्याला आणले, प्याला तुला बी देतो चार गोट.
ए विश्लिया, म्हातारे लक्ष देऊ नको, तिला डाव्या डोळ्यानं ऐकू येत नाही, आपलं डाव्या कानानं ऐकू येत नाही. मला सांग काय बातमी आहे?
vaibhya, अरे आपला इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ viral झालाय, आपण सेलिब्रिटी झालोय.
हा काय सांगतीस?
होय
अरे वय, सकाळपासून ना पाचशे फोन आले ते मला, व्हिडिओ चांगला आहे ते म्हणून. हवा झाली आता आपली.
अरे मला तर सकाळच्याने किती जण भेटायला आली ती.
होय काय भावा?
होय vaibhya, आता आपण आपल्या फॅनसाठी मीटअप ठेवूया.
मीटअप ती आणि काय असते?
अरे मीटअप म्हणजे आपलं सगळं फॅन आपल्याला भेटा येणार, ती
भेटा येणार आणि काय आपलं मुख घेणार?
अरे मुक्क नाही येणार.
मग काय मुकत येणार ती?
अरे मुक्क घेणार देणार नाही ती, आपल्या बरोबर सेल्फी काढणार आणि गुच्छ पुष्प पुष्पगुच्छ देणार आपल्याला, हार तुर देणार, सत्कार घेणार आपला.
हा बर बर चालतंय, पण कुठे घ्यायचं मीटअप?
अरे गावातल्या मंदिरापाशी मोठं ग्राउंड आहे की, तिथं घेऊया मीटअप.
बर बर
सकाळी त्याने इंस्टाग्रामला पोस्ट टाकल्या, चाळीस पन्नास हजार फॅन्स सहज येतील भेटायला.
बर बर चालतंय, आवर तुम्ही.
वय ब्या, मी पण येऊ काय तर मिसरी वाटा पाय नव का?
कुठं? अगं म्हातारे मिस्त्री वाटप ना, मीटअप आहे. हाय ती मिस्त्री हिरडीवर घासत बस. हे आवर तर मी.
अरे वैभव वैभ्या, इंस्टाग्रामला लाईव्ह आलोय, मी तर मग जाऊया असेल.
बर बर. नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळात आम्ही मीटरच्या ठिकाणी होतो, या सगळी तिथं.
अरे बाबा ऐंशी हजार लोक लाईव्ह आहेत, त्यातले पन्नास साठ हजार तर नक्की येणार.
होय होय बाबा.
अरे ग्राउंड पुरणार का तेवढं?
पुरू दे अगर न पुरू दे, पण लय चेंगरा चिंगरी होणार आहे, भयानक पब्लिक येणार आहे. चला, नुसती चेंगरा चिंगरी होत्या.
चला चला झाडावर बसतील, चला.
हाय हाय हॅलो हॅलो. हा अरे बुरट्या विश्ल्या, तू तर म्हटला होतास पन्नास साठ हजार फॅन येणार, पण इथं काळं कुत्र पण दिसेना.
अरे पंधरा मिनिटं थांब नुसतं, पावणे अकरा वाजले ते अकरा पर्यंत बघ गर्दी नुसती.
होईल नका गर्दी खरं.
मग पाय ठेवायचा का नाही परत आता
बर बर, बसून घेऊया तोवर इथे.
अरे वैभ्या बॉडीगार्ड आणाय पाहिजे होते.
कशाला बॉडी गार्ड? हा चेंगरा चिंगरी होणार ना.
होय.
आपण ते करणं म्हणजे बरं.
दोन तासानंतर.
नव्वद लका डोसका इतरच आहे.
अरे हळू काढ की.
विश्ल्या, दोन तास झाला का अजून पब्लिक आलेला नाही, फॅन्स कुठं आलेला नाही कोण सुद्धा.
येणार येणार जोरात पब्लिक येणार बघ.
बर बर.
काही वेळानंतर.
हाय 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 हाय. विश्ल्या उठ सकाळच्या दुसऱ्या दिवशी अकरा वाजाय आलं, कोण फॅन येतोय का नाही इकडं?
हा येणार येणार कड काढ दादा.
कवा येणार? आपली मडीवर गेल्या विचार नव्ह का?
ए ते कोण तर आलंय बघ.
ए फॅन आला, फॅन आला कोणतरी. और और ए ऍटिट्यूड मध्ये उभा राहा, ती टाका तिकडं. ए उठ लवकर. हा बबिता ये लवकर ऍटिट्यूड मध्ये.
हो नमस्कार. हो
इकडे इकडे आम्ही इकडे आईला तर काय वाटतंय. हा हा बरोबर ओळखले, बरोबर.
तुम्ही ती परवा स्टँडवर फाटी घेऊन भीक मागत बसलेला तीच का? त्याच पैशातनं शर्ट पॅन्ट आणलेला दिसतोय.
नवा भरत्या.
मग ती मोबाईल,
हा मोबाईलवर मोबाईलवर बघितले काय?
हा मोबाईल शॉपीत पण भीक मागायला आलतास तू.
बुरट्या चल वाटत लाग भीक मागा आला तू म्हटला.
अहो सॉरी सॉरी सॉरी, आत्ता मला आठवलं, तुम्ही कुठल्या तरी व्हिडिओत होता.
हा बरोबर, इंस्टाग्रामचे व्हिडिओ बरोबर का?
नाही नाही, ती रस्त्यानं कचरा गोळा करतीत का नाही, तो व्हिडिओ मला व्हॉट्सअपला आलता, त्या व्हिडिओत होता तुम्ही उखंड्यात लोळत होता.
बुरट्या चल वाटत लाग घरला कचरा गोळा करत होता म्हटला. आईला मला वाटलं फॅन आला असेल.
vaibya लगा इज्जत काढली तुझी.